लगेच दर्शन होत नाही, लय वेळ लागतो. हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना. तर बघा, आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आमची इथं आज यात्रा असते, म्हणजे उरूस असतो. तर तुम्हाला मी दाखवते सगळ्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर आता चाललेली आहे मी बाहेर. तर बघा, सकाळची वेळ आहे आणि मस्तपैकी टाकीत पाणी पडायला लागलेलं आहे. आता मी सगळीकडे पाणी मारण्यासाठी तिथूनच पाणी घेत असते. इकडे टब ठेवलेला आहे आणि सगळीकडे पाणी मारून घेते, म्हणजे सगळीकडे सडा मारून घेते. रात्री तुळशीचे लग्न झालं होतं, लग्न लावलं होतं, त्याच्यामुळे पॅसेजमध्ये खूप सारा पसारा पडला होता. ते सगळं उठल्यापासून सगळं काढलं व्यवस्थित असं. आणि झाडं बघू शकता आपली. सकाळी सकाळी झाडांकडे फेरफटका मारला की मन अगदी प्रसन्न होतं. झाडं छोटीच आहेत पण खूप छान वाटतं. आणि इकडे पाणी चालू आहे. तुळशीची रांगोळी काढलेली छान होती म्हणून तशीच ठेवली, म्हटलं राहू दे आजच्या दिवस. आणि सगळीकडं पाणी मारून घेतलं, म्हणजे सडा मारून घेतला, पोर्च सगळा पुसून घेतला, कारण खूप काल राडा झाला होता, सगळीकडे रांगोळी पसरलेली आणि सगळे तांदूळ वगैरे सगळं ते सगळं निरमायला टाकायला दिलं, कारण अक्षता फुलांच्या पण केल्या होत्या, तांदळाच्या पण केल्या होत्या. आणि इकडं मस्त अशी आपली तुळशी मैया ठेवलेली आहे कोपऱ्यामध्ये. तर असं सकाळचं काहीसं वातावरण आहे. आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तर आज इथली यात्रा असते, खूप मोठी यात्रा असते इथं. मंकाळेश्वराची यात्रा म्हणजे महादेवाचाच अवतार मंकाळेश्वराची यात्रा असते आणि खूप मोठं देवस्थान आहे. इथल्या आजूबाजूच्या सगळ्या गावची लोकं जे आहेत ते यात्रेला येतात आणि दिवाळीलासुद्धा त्या गावच्या मुली दिवाळीलासुद्धा येत नाहीत, यात्रेला येतात. म्हणजे इतकी मोठी यात्रा असते, 5-6 दिवसांची यात्रा असते.
एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत, पौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी यात्रा संपते. अशी 5-6 दिवसांची यात्रा असते. इकडे बघू शकताय छान अशी मस्त माझी देवपूजा उरकून घेतली. सकाळचं सकाळचं देवपूजा उरकून घेतली की छान वाटतं. आणि मस्त अशी रांगोळीची छाप टाकून दिली. त्यातनं शुक्रवार आणि पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि देवपूजा माझी मस्त अशी झालेली आहे बघा. आणि देवघराच्या साईडला इकडे दोन अशा ह्या दोन पंत्या आहेत ना, ते लावलेल्या आहेत. खूप छान दिसतं. असं सणवार व्रत वैकल्य असलं की देवघराच्या आजूबाजूला असं मी थोडीशी सजावट करत असते. तर त्यांनासुद्धा फुलं वाहून घेतली. तर ह्यासुद्धा बघा मी मूर्त्या आणलेल्या आहेत ना, त्या आपण यात्रेतनंच आणलेल्या आहेत. ज्यावेळेस इथं यात्रा असते मग अशी खेळणी वगैरे विकायला येतात, तर त्यातनं असं वेगळे वेगळे अँटिक जे काय दिसेल ते घेऊन येते. कारण इथं मार्केट जास्त मोठं नाही, तेवढंच आहे. तर बघू शकता इकडे छान मस्त अशी देवपूजा झालेली आहे. आईसाहेब कशा वरती बसलेल्या आहेत बघा. मस्त असं खूप छान वाटतं देवघराकडे बघितलं ना. मला कितीही काही टेन्शन कशाचं जरी आलं तरी मी साधं देवघरापुढं जाऊन जरी आले, नमस्कार केला तरी माझं सगळं टेन्शन गायब होतं. तसंही मी टेन्शन घेतच नाही, पण एक कुठल्याही गोष्टीचं एक नॉर्मल जरी हे झालं तरी मी माझ्या देवघरापाशी येत असते, तिथंच मला प्रसन्न वाटतं. पौर्णिमा आहे आणि छान असं मस्त स्वामींना अभिषेक घालून घेते. पाण्यानेच घातला, मस्त असे चोळून आंघोळ घातले स्वामींना. दिवाळीमध्ये सुद्धा मस्त चोळून उटणं लावून आंघोळी घातल्या होत्या सगळ्या देवांना. तर आज पौर्णिमा आहे, त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि आज पूजा फायनली माझ्याकडे आलेली आहे. कारण काय झालं, हे सकाळी लवकर गेलेले आहेत. जर 7 वाजता ह्यांना घराच्या बाहेर पडायचं असलं की ह्यांना पूजा वगैरे करणं होत नाही. कधी कधी करून जातात, पण 7ला जायचं असेल तर होत नाही. 8:30ला 9ला जायचं असेल तर ते स्वामींची पूजा करूनच जातात. तर असो, माझ्याकडं स्वामींची पूजा आलेली आहे आज खूप दिवसांनी. आधीमध्ये येतेच, महिन्या 15 दिवसातनं, महिन्या 15 दिवसातनं स्वामींची पूजा माझ्याकडे असते. काल एक खूप छान मस्त अशी कमेंट आली होती एका ताईची की स्वामींना कौल लावला म्हणजे कसा लावावा, हा व्हिडिओ टाकलेला आहे ना मी आपल्या चॅनलवरती. तर तो कौल त्यांनी खूप दिवसांपूर्वी लावला होता आणि त्यांनी मला सांगितलं की ताई तुम्हाला मी सांगितलं होतं कौल तर लावलेला आहे, पण आणखीन मला रिझल्ट काही नाही मिळाला. त्यानंतर खूप दिवसांनी त्या ताईंनी मेसेज केला, ताईंनी मेसेज केला मला, ताई खरंच स्वामींची कृपा, मी कारण त्यांना सांगितलं होतं की काय असेल ते स्वामींवरती सोडून द्या म्हणून आणि निश्चिंत राहा असं सांगितलं होतं त्या ताईंना. आणि थोड्या दिवसांनी खूप असं म्हणजे बराच काळ नाही गेला, 1 महिना 2 महिन्याचा काळ गेलेला असेल, कालावधी गेलेला असेल. त्यानंतर त्या ताईची जी काय इच्छा होती स्वामींकडे त्यांनी ठेवलेली ती पूर्ण झाली. अक्षरशः त्यांनी मला मेसेज करून सांगितलं की ताई खरंच मी आता कधीही स्वामींची भक्ती करायची सोडणार नाही आणि तुम्हीसुद्धा कधीही सोडू नका.
तर कसं असतं ताईंनो बघा, भक्ती ही कधीही आपली केलेली वाया जात नाही. त्याचं फळ उशिरा का होईना पण स्वामी देतात किंवा आपण ज्या देवांना मानतो तो देव देत असतो आपल्याला. आपली जर श्रद्धा, आपली जर भक्ती खूप निष्काम असेल, मनापासून असेल तर आपल्याला आपल्या भक्तीचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. आपल्या कर्माचे फळं म्हणजे आपण कर्म चांगले करत राहिलो तर आपल्याला त्याची फळं चांगलीच मिळत असतात नेहमीच.
आहे आहे.
कुठली गाडी घ्यायची मग?
बारकी.
बारकी न्यायची का? दुकानाला आतनं लॉक लावलंय ना? आतनं लॉक लावलंय का?
लावलं. का जाऊन येतो.
लाईट इथली पॅसेजमधली मधली लाईट लावा. हां तिथली, हां म्हणजे घरात आतमध्ये जायला यायला तर अंधार पडत नाही काय.
इथले ना.
टायमिंग किती झालाय? 5:30 वाजलेत का 5:45 वाजले? 5:30 वाजायचे ते अजून. अंधार कसला पडलाय ना बाहेर. बाहेरची लाईट लावून देऊ का लावायची दिसल? बाहेरची लाईट लावून ठेवू आताच का लावायची दिसल?
टाइम की कोण आहे लेकर येते ते.
काय घ्यायचं राहिलंय का? तर बघा फायनली 5 वाजता आम्ही दिवसभर ह्यांची वाट बघितली. सकाळी लवकर गेले होते हे, म्हटले 7 ते 2 आम्ही ड्युटी करू आणि दुपारनं सुट्टी करू, यात्रा आहे म्हणून. तर त्यांना काय ते हो झालंच नाही. दिवसभर ते कामावरतीच होते. 5 वाजता आले, मग आवर म्हटले आणि त्यानंतर मग आम्ही गेलो. म्हणजे 4:45 वाजता वगैरे ते आले आणि त्यानंतर मग आम्ही गेलो. तर असं झालं. आणि मग असं तुम्हाला अर्धवटच बोलायचं राहिलं की स्वामींचं, त्या ताईने तसा मला मेसेज केला की ताई असं असं झालेलं आहे, स्वामींनी खरंच माझी इच्छा मनापासून जी मी इच्छा मागितली ती स्वामींकडे ती पूर्ण झालेली आहे. तर मग मी नेहमी ते सांगत असते की आपण जी मनोभावे भक्ती करतो ती आपली कधीही वाया जात नाही. त्याच्यामुळे ठाम स्वामींवरती विश्वास ठेवायचा, आज नाही उद्या आपलं इच्छाही पूर्ण होणार असते आणि आपण जी मनापासून भक्ती करतो ती तशीच करत राहायची. माझं तसंच आहे. आता तुम्हाला कधी कधी व्हिडिओमध्ये मी जर स्वामींची पूजा केली तरच दिसत असेल, पण तसं नाही ताईंनो. मी रोजच्या रोज नित्यनियमाने माझं जे स्वामींची नित्यसेवा असते ते करत असते आणि तर आता काय होतं, मी माझ्या चॅनलवरती जे आहे ते आता डेली ब्लॉगच टाकत असते, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त करून दिसत असेल नसेल, मी कधी कधी दाखवत पण असते स्वामींची म्हणजे हे केलेली. तर असं होतं, सकाळी हे पूजा ते करतात, माझ्याकडं दुसरी देवपूजा असते, त्याच्यामुळे तुम्हाला पाहायला मिळत असेल नसेल. पण कसं आहे, माझी भक्ती अशी ह्याची नाही, माझी देखाव्याची नाही, माझी नित्यनेमानं जी सेवा असते ती, बाकीचं जे जे काय असतं ते सगळं मी नेहमी नित्यनेमाने करत असते. तर इकडे आम्ही यात्रेला आलो होतो, जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे, मी यात्रेला आलेली आहे. तर बघू शकताय मंदिरापाशी पोचलेलो आहे आणि खूप म्हणजे खूप सारी गर्दी होती. कारण बघा इकडं ह्या मंदिरामध्ये दर्शनाला येण्यासाठी आजूबाजूच्या सगळ्या 10-12 गावची लोकं जी आहेत ती मंदिरात दर्शनासाठी येतात. 5 दिवसांची यात्रा असते, त्याच्यामुळे जास्त दर्शनाला खूप रांग नव्हती आणि आमचं दर्शन झाल्यानंतर खूप रांग लागली, अक्षरशः खूप लांबपर्यंत रांग लागली होती. आता आम्ही इथून आलो, मंदिराकडे गेलो, त्यानंतर तिथं बघा त्रिपुरवाती काय काय लोकांनी जाळल्या होत्या, काय काय महिला ज्या आहेत त्या इथं मंदिरात, कारण हे महादेवाचं मंदिर आहे मंकाळेश्वराचं. तर त्रिपुरवातीसुद्धा बघा 750 वाती जाळत असतात. मला आमच्या इकडं म्हणजे भागामध्ये त्रिपुरवातच मिळत नाही, इथं 750 वातींचा तो जो पॅक असतो तो मिळत नाही आणि आपल्या घरी आपण एवढ्या तयारसुद्धा करू शकत नाही 750 वाती. त्याच्यामुळे ह्यावेळेस मला त्रिपुरवात ही मिळाली नाही आणि त्याच्यामुळे मी ती जाळलीसुद्धा नाही. तर असं होतं, ग्रामीण भाग असला की काही गोष्टी मिळतात, काही गोष्टी नाही मिळत. आणि 750 वाती म्हणजे काही कमी नव्हत्या, जास्त वाती आहेत. त्यामुळं घरी कधी तेवढ्या वाती बनवायच्या आणि कधी तो त्याचा बंच तयार करायचा, त्याच्यामुळे ते झालंच नाही माझ्याच्यानं, कारण बाकीची पण कामं असतात, हे काम ते काम, त्याच्यामुळं ते करणं झालं नाही. आणि मग मस्त असं आम्ही दर्शन घेतलं आणि मी बघितलं बाकीच्यांनी वाती जाळलेल्या सुद्धा बघा. आणि ह्या मंदिरात येऊन दिवा प्रज्वलित करायचं एक महत्त्व आहे. ज्यांना ज्यांना ज्यांचे कोणाचे काय हे असतात तर ते असे तिथं येऊन दिवे जे आहेत ते लावलेले होते, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेनच पुढं. तर बघा मंदिराची सजावट इतकी छान केलेली होती आणि संध्याकाळी जरा जरा उशीर झाला, अंधार पडला. आम्ही बऱ्याच वेळी इथंच होतो 7-7:30पर्यंत. अंधार पडल्यानंतर तर खूपच छान दिसत होतं मंदिर. अगदी पूर्ण दगडाचं मंदिर आहे, दगडी बांधकाम, जुनं जुनं मंदिर आहे. आणि ह्या मंदिरामध्ये म्हणजे ह्या मंदिराची खूप मोठी कहाणी आहे, ती मला पण जास्त माहिती नाही, पण खूप म्हणजे बघा. आणि असे साखर वाटतात, साखर आणि नारळ जे आहेत ते लोकं वाटतात, ह्याला शिरणी वाटप असं म्हणतात. म्हणजे प्रत्येक म्हणजे भागांची पद्धत वेगळी असते यात्रेला. अशी प्रत्येकजण बघा नारळ फोडतात, त्याच्यामध्ये साखर आणि हे सगळीकडे वाटत असतात. असे खूप लोक वाटणारे असतात. मी आता त्यावेळेस रांगेला थांबले होते.
लगेच दर्शन होते, नाही लय वेळ लागला.
कसला पेढा आणलाय तुम्ही?
रांगेत छान असं दर्शन घेतलं. अगदी 15 मिनटात दर्शन झालं. दर्शनाला खूप लाईन नव्हती आणि आमचं दर्शन झाल्यानंतर अंधार जसा पडायला लागला तशी लोकं खूप यायला लागली आणि खूप म्हणजे खूप गर्दी झाली. तर असं झालं आमचं मस्त असं देवदर्शन. आणि बघू शकताय तुम्ही मंदिर जसं जसं अंधार पडेल तसं तसं मंदिर खूप छान दिसत होतं. त्या लाईटिंग वगैरे किती छान दिसत होत्या. आणि ह्या ज्या आजूबाजूला छोटी छोटी मंदिरं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा सगळीकडे महादेवाच्या पिंडीच आहेत. आणि खरंच म्हणजे बेलाचं झाड हे खूप मोठं आहे मंदिराच्या पाठीमागं. तिकडं काही मी शूट घेतला नाही, दिसतंय बघा तुम्हाला दाखवते मंदिराच्या पाठीमागं झाड. आणि मंदिरात बघू शकताय लाईन जी होती ती नंतर वाढली आणि संध्याकाळ जशी जशी व्हायला लागली तशी तशी लोकं दर्शनासाठी यायला लागली. तर असा होता बघा आमचा मस्त असा यात्रेचा दिवस तुमच्याशी शेअर केलेला आहे. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. चला तर मग भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.